नमस्कार मी प्रल्हाद सोनाई आपण पाहतात ओमसाई न्यूज सकल मातंग समाज महामेळावा जामनेर येथे ग्राम विकास व पर्यटन मंत्री मान्य आमदार गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली बाबाजी राघो पाटील मंगल कार्यालयात संपन्न झाला यावेळी पत्रकारांनी आमदार गि एकनाथ खडसे यांच्याविषयी प्रश्न केला असता त्या विषयावर मी खूप बोर झालो असून त्याला काही उद्योग नाही मला खूप काम असल्याने त्या विषयावर बोलण्यास नामदार महाजन यांनी नकार दिला खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं पाठिंबा समाज सुरुवातीपासून भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा आहे खंबीरपणे उभा आहे आणि इथेच नाही जिल्ह्यात नाही तर राज्यभर मातक समाज हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हा भारतीय जनता पक्षाच्या पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि त्यानिमित्ताने निवडणूक ना, म्हणून नाही पण समाजाच्या ना। काही अडचणी आहेत काही त्यांच्या मागण्या आहेत त्या दुसरी त्यांनी हा मेळावा या ठिकाणी ठेवलेला होता आणि म्हणून मी मेळाव्याला समोर या ना ठिकाणी आलेलो होतो शरद पवारांची जामखेडमध्ये सभा झाली त्या ठिकाणी रोहित पवार हे मंत्री असतील असाल असे जे आहेत त्यांनी दिलेले आहेत काय रोहित पवार हे मंत्री होतील असे जे आहे शरद पवारांनी दिलेले आहेत मग त्या ठिकाणी सरकार यावं लागतं त्यावेळी सरकार यावं लागेल ना बहुमत यावं लागेल ना मंत्री तर सगळ्यांनाच व्हायचं आहे बघितलं आपण तिथे सगळे कोट जॅकेट घालून आहेत लगे कराने जण तयारी करत आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये करतायत पण त्यासाठी मला असं वाटतं की सरकार आलं पाहिजे बहुमत आलं पाहिजे एकशे पंचेचाळीस आमदार निवडून आले पाहिजेत मला त्या विषयावर बोलायचं काही उद्योग नाही आहे मला खूप काम आहेत ठीक आहे आनंद आनंद यांच्या मृत्यूबाबत जे आहेत व्यक्त केलेला आहे मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही संजय म्हणजे खरं म्हणजे मला त्या बाबतीवर काही फार माहिती पण नाही महायुतीमध्ये जे आहेत महायुतीमध्ये जागा वाटपा अजून नेत्यांचं एकमत नाही आहे अस्तित्ता का जर आम्हाला मिळाला नाही तर दोनशे काही आम्ही आता ज्याबाबत आमचे पक्ष श्रेष्ठी निर्णय घेतील त्यांचे काय मागणी ते त्यांनी त्यांच्याकडे सांगावी देवेंद्रजी आहेत सी एम आहेत डी सी एम आहेत किंवा केंद्रीय नेतृत्व जे आहे ते याबाबतीमध्ये विचार करतील